श्री स्वामी समर्थ. नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आपला आजचा जो व्हिडिओ आहे अर्थातच उद्या nagpanchami निमित्त म्हणजे भावाचा उपवास आलेला आहे. पहा, म्हणजे चतुर्थीच्या दिवशी नागपंचमीच्या आदल्या दिवशी हा भावाचा उपवास असतो. तर तो उद्या आपल्या भावाचा उपवास म्हणजे आपण धरणार आहोत. स्त्रियांनी नक्की पहा की त्या भावाच्या उपवासाबद्दल आपण आज माहिती पाहणार आहोत. तर पहा, श्रावण महिना म्हणजे सणांचा महिना. श्रावणातला पहिला सण म्हणजे नागपंचमी. नागपंचमीला स्त्रिया नागराजाची पूजा करतात. नागदेवतेला दुधाचा नैवेद्य दाखवतात. नवीन वस्त्र अलंकार परिधान करून नागदेवतेची या दिवशी पूजा केली जाते. नागपंचमीचा सण श्रावण शुद्ध पंचमीस साजरा करतो. भगवान श्रीकृष्णाने यमुनेच्या डोहातील कालिया नागाचं मर्दन केलं होतं, तो दिवस म्हणजेच श्रावण शुद्ध पंचमी. नागचतुर्थीला अनेक स्त्रिया आपल्या भावाचा उपवास करतात. नागचतुर्थी म्हणजे नागपंचमीचा आदला दिवस. पाच युगांपूर्वी सत्तेश्वरी नावाची कनिष्ठ देवी होती. तिचा भाऊ होता सत्तेश्वर. या सत्तेश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. त्यामुळे भावाच्या शोकात सत्तेश्वरीने अन्नत्याग केला. म्हणूनच या दिवशी स्त्रिया आपल्या भावाच्या नावाने उपवास करतात. आपल्या भावाला चिरंतन आयुष्य आणि अनेक आराधांची प्राप्ती हो आणि तो प्रत्येक दुःख आणि संकट यातून तारला जावो हे सुद्धा उपवास करण्यामागचं कारण असतं. नागपंचमीच्या आदल्या दिवशी प्रत्येक बहिणीने भावासाठी देवतांकडे हाक मारल्यास त्याचा भावाला निश्चितच लाभ होतो आणि भावाचे रक्षण होते. सत्तेश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा तिने त्या नागरूपालाच आपला भाऊ मानले. त्यावेळी नागदेवाने वचन दिले, जी बहीण माझी भाऊ म्हणून पूजा करीन तिचे रक्षण करीन. आणि म्हणूनच या दिवशी नागाची पूजा करून प्रत्येक स्त्री नागपंचमी साजरी करते. नागपंचमीच्या दिवशी अनेक स्त्रिया नवीन वस्त्र आणि अलंकार धारण करतात. या पाठीमागचे कारण काय? सत्तेश्वरीचा भावासाठी शोक पाहून नागदेवता प्रसन्न झाले आणि त्यांनी तिचा शोक दूर करण्यासाठी आणि तिला आनंदी करण्यासाठी नवीन वस्त्र परिधान करण्यासाठी दिली. निरनिराळे अलंकार देऊन तिला सजवले. यामुळे सत्तेश्वरी समाधानी झाली आणि म्हणूनच नागपंचमी या दिवशी स्त्रिया नवीन वस्त्र आणि अलंकार धारण करतात. नागपंचमीला मेहंदी लावण्याचं सुद्धा एक मोठं कारण आहे. नागराज सत्येश्वराच्या रूपात सत्येश्वरीच्या पुढ्यात उभा राहिले त्यावेळी आपला हा नागरूपातील भाऊ निघून जाईल असं वाटून सत्येश्वरीने त्याच्याकडून म्हणजेच नागराजांकडून आपल्या हातांवर वचन घेतले. हे वचन देताना सत्येश्वरीच्या हातावर वचनचिन्ह निर्माण झालं आणि या वचनाचंच प्रतीक म्हणून नागपंचमीच्या आदल्या दिवशी प्रत्येक स्त्री स्वतःच्या हातावर मेहंदी काढते. अनंत, वासुकी, शेष, पद्मनाभ, कंबलब, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक, कालिया अशा नऊ जातींच्या नागाची आराधना केल्यास कोणत्याही प्रकारचं सर्पभय उरत नाही आणि विषबाधासुद्धा होत नाही. आता सध्याच्या काळात नाग उपलब्ध होत नाही म्हणून अनेक स्त्रिया पाटावर हळदीने, चंदनाने नऊ नागांच्या आकृत्या काढून त्यांचं पूजन करतात. नागपंचमीच्या दिवशी वारुळाचं केलेलं पूजन अधिक लाभदायक ठरतं. नागपंचमीच्या दिवशी वारुळाची पूजा करून किंवा नागाची पूजा करून म्हणजेच सगुण रूप स्वरूपातील शिवशंभूची पूजा केल्याप्रमाणे आहे. नागपंचमीच्या दिवशी जी बहीण भावाच्या उन्नतीसाठी ईश्वराला कळवळून आणि भावपूर्ण प्रार्थना करते त्या बहिणीची हाक ईश्वरापर्यंत नक्की पोहोचते. तर आपण सुद्धा भावाचा म्हणजेच भावाचा उपवास म्हणजेच नागचतुर्थी उपवास नक्की आणि नागपंचमीचा सण मोठ्या आनंदाने साजरा करा. नागपंचमीच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर पहा, नागपंचमीचा भावाचा उपवास याबद्दल मी आज माहिती घेऊन आले होते. तर पहा, आपणा सर्वांनी ती माहिती पाहिली. तर मग चला, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पहा, व्हिडिओला शेअर यासाठी करा की अनेक आपल्या मित्रमैत्रिणींना, शेजारी पाजाऱ्यांना, नातेवाईकांना त्यांनाही समजू द्या नागपंचमीचा भावाचा उपवास धरण्याचं महत्त्व. आणि व्हिडिओला शे सबस्क्रायबर यामुळे करा की पहा, मी जे काही नवनवीन व्हिडिओ बनवत आहे ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील आणि असा एकही व्हिडिओ होणार नाही की जो तुम्ही पाहिला नाही. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.